नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेचे नवनवीन रिव्ह्यू यापुढे तुम्हाला या चॅनलवर यापुढेही पाहायला मिळत राहतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहिती असेल की कोमलचं आणि त्या अभिषेकचं लग्न जुळलेलं असतं आणि सगळं सावनीनं घडवून आणलेलं असतं. फक्त एकच गोष्ट करायची असते त्याला, या कोमलचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं आणि त्यामार्फत या कोली कुटुंबाला त्रास द्यायचा, उद्ध्वस्त करायचा. आणि खरं तर लग्न करणारच नाही आहे तो मुलगा, फक्त ऐन लग्नात तो या ठिकाणी पळून जाणार असतो. आणि लग्न ऐन मंडपात म्हटल्यानंतर कसं वाटतं याचा अनुभव या सगळ्यांना द्यायचा असतो, म्हणून ही सावनी करत असते. आणि त्यात ती आता यशस्वीसुद्धा आपल्याला होताना दिसते, कारण पूर्णपणे घरच्यांचा विश्वास पटलेला असतो की हा मुलगा खूप चांगला आहे, पण मुक्ताचा अजून विश्वास पटलेला नसतो. आणि सागरही भडकतो, म्हणजे या मुलाला कोमलला घेऊन कुठेतरी बाहेर जायचं असतं, पण तो मुक्ता या गोष्टीसाठी तयार नसते. अर्जुन हा मग आपला सागर त्याला समजवतो की काय चाललंय तुझं हे, तुला काय कोमलला अभिषेक सोबत जाऊनच द्यायचं नाही का, एवढी हेरगिरी तुम्हाला करायचीच आहे का, हे सगळं चुकीचं आहे, त्यांना पटणार नाही आजकालची गोष्ट आणि आजकालच्या जनरेशनला या आवडत नाही गोष्टी. तेव्हा ती बोलते हो बरोबर आहे, आपल्या जनरेशनमध्ये असं नव्हतं, जेव्हा आपलं लग्न ठरलं तेव्हा माझी आई तुमच्या इकडे ऑफिसला आलीच होती ना चौकशी करायला, तिचा हेतू चुकीचा होता का नाही, आणि मी लहानपणी असताना तर माझं बॅग वगैरे सगळ्या गोष्टी चेक करायची, माझ्या मुलीनं कोणतं चुकीचं पाऊल उचलू नये, चुकीच्या गोष्टीत जाऊ नये म्हणून त्यांना काळजी असते, त्यामुळे हे चुकीचं नाही. तेव्हा हा बोलतो बरोबर आहे तुझं, पण आजकाल तसं चालत नाही, आजकाल लहान मुलांनासुद्धा प्रायव्हसी हवी असते. मी तेव्हा या सई आणि सईच्या रूममध्ये गेलो तेव्हा ती बोलते बाहेरच थांबा, मला प्रायव्हसी हवी. तेव्हा मुक्ता भडकताना बोलते ते असं बोलले तर मी त्यांना बघतोय. तेव्हा हा सागर बोलतो की ठीक आहे, तुम्ही जेव्हा बोलाल तेव्हा बोला, पण माझा काय हेतू आहे, आपण कशाला जायचं, आपण नको जायला त्यांच्यासोबत, आणि मग या ठिकाणी आपण तिकडं नको जायला, ते दोघं चाललेत ना त्यांना जाऊ दे, आपण त्याच्या मागं कसं जायचं, आपण तिकडं गेल्यानंतर चौकशी करणार आणि ते जिथं गेले तिथे थांबणार, मग ती लोकं आपल्याला पाहणार, मग ते आपल्याबद्दल काय विचार करतील, आपण माहिती काढण्यासाठी गेलो पण तरी पण ते चुकीचा विचार करतील ना. तेव्हा ही बोलते नाही नाही, त्यांनी आपल्याला जर पाहिलं ना आपण त्यांना घेऊन लॉंग ड्राईव्हला जाऊ, फिरायला जाऊ. तेव्हा हा सागर बोलतो नाही मुक्ता, या सगळ्या गोष्टी अशा चालत नाहीत. इकडे सागरही तिला समजवतो, आता आईला काही गोष्टी जुन्या विचाराच्या आहेत, तिला कळत नाही, मग तुम्ही तुमच्या प्रेमाने आजच्या गोष्टी सगळ्या समजून सांगतात ना, मग आजकालच्या मुलांना त्यांच्यावर पाळ ठेवलेलं चालत नाही आहे, त्यामुळे हे सगळं चुकीचं आहे. पण ही मुक्ता ऐकत नाही, आपण करू ना, चांगल्यासाठी करतोय ना, तेव्हा ठीक आहे बाबा, तुम्ही काय माझं ऐकणार नाही, आपण या सगळ्या गोष्टी नक्की करू, पण जर कोमलने आपल्याला पाहिलं तर तुम्ही तुमचं उत्तर द्या, जर वाईट घडलं तर आपण बोलू शकतो की हा ह्याच्यामुळे केला आम्ही, पण नंतर काय असेल ते तुम्ही बघा. तेव्हा ही मुक्ता बोलते ठीक आहे, मी त्यांची स्वतः माफी मागेल, मग तर झालं.
जाऊया. आणि मग या ठिकाणी ते जाण्याचा निर्णय घेताना दिसतात. परंतु या मुक्ताने इथे या मिहिरला आधीच सांगून ठेवलं असतं की या मुलाची परत सगळ्या गोष्टींची चौकशी कर, फोटोसुद्धा दिलेला असतो. आणि हा मिहिर मग त्याच्या एरियामध्ये जो ॲड्रेस दिलेला असतो त्या ठिकाणी या मुलाची चौकशी करत असतो. परंतु ही सावनी तिचं काहीतरी काम असतं अर्जंट म्हणून त्या अभिषेकला मुलाला भेटायला या ठिकाणी त्याच्या एरियामध्ये सुद्धा गेले असते. आणि जाता आता तिचं लक्ष मिहिरकडे जाते आणि खूप मोठा धक्का तिला बसतो आणि ती मुक्ताच्या नावाने खडी पडत असते. ही मुक्ता काय सुधारायची नाही, एवढं सगळं झालं, एवढं मी प्लॅन केला आहे, सगळ्यांचा विश्वास आहे, पण या मुक्ताचा विश्वास अजून बसेना त्या मुलावर. आणि त्याने मिहिरला या ठिकाणी पाठवलं परत चौकशी करायला. तीही इथे खूप घाबरताना दिसते. आणि इथे मिहिर मग सगळ्या ठिकाणी त्याची खूप चौकशी करतो, फोटो वगैरे दाखवतो, टपरीत जातो, सगळ्या ठिकाणी जातो. पण यांनी आधीच प्लॅन करून ठेवलेला अभिषेकने, त्यानुसार सगळ्या गोष्टी होतात. या मिहिरला सगळ्या ठिकाणी खूप चांगली माहिती भेटते, त्याच्याविषयी कोणतीही निगेटिव्ह न्यूज भेटत नाही. आणि याविषयी मिहिर मग मुक्ताला सांगतो आणि मग सागरे बोलतो, बघितलं ना सगळं ठीक आहे, मग कशाला टेन्शन. आणि इथे सावनी पण लगेच पळते, इथं जर मला यांनी पाहिलं तर मुक्तानी मिहिर काय मला सोडणार नाही, माझीच वाट लागेल, माझा पर्दाफाश होईल म्हणून ती या ठिकाणी पळून जाताना आपल्याला दिसते. आणि इथे मुक्ता हात जोडून प्रार्थना करताना दिसते की स्वामी प्लीज माझ्या शंकांचं निरसन कर, अजूनही मला काय वाटतं की तो मुलगा फ्रॉड आहे, सगळं काही चांगलं निघू दे. तेव्हा मीरही फोन करून सगळं चांगलं सांगतो. मग एवढं सगळं गोष्टी चांगल्या समजत आहेत तर माझ्या मनाचं समाधान का होत नाही? जोपर्यंत माझ्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत मी त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. आणि इथे मग त्या मुलाचा कोमाला फोन येतो, मी वाट बघतोय तुझी. तेव्हा ही पण तयार होते, सावून येते, अरे वा कुठं चालली? नाही अभिषेकने मला बोलवलं ना, कॅफेला चाललो आहे आम्ही. अरे वा खूप छान ड्रेस घातला आहे. सावनी बोलते, हो अभिषेकचा खूप फेवरेट आहे आणि खूप कौतुकसुद्धा करताना दिसते. आणि इथे कोमल मुक्ता आणि चला ना उशीर होतोय असं बोलते आणि बोलवते. तेव्हा सावनी बोलते, तू मुक्ताला कशाला बोलवते, ती पण येणार का सोबत? तेव्हा हो ती माझ्यासोबत येते. अरे पण तुझी प्रायव्हसी पाहिजे ना, तुला एकटीला जायला पाहिजे. हो बरोबर आहे, तिला पण काम आहे महत्त्वाचं, ती मला ड्रॉप करणार आहे आणि तशीच जाणार आहे. आणि इथे या ठिकाणी सावनी खूप घाबरताना दिसते, कारण तिलाही माहिती असतं हा मिहीर तिथे चौकशी करतोय आणि आता मुक्ता स्वतः जाणार, ही काय सुधारणार नाही, आता काही करून हिला हिच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे असं या ठिकाणी सावनी विचार करताना दिसते. दुसरीकडे इथे मिहिका प्रचंड घाबरलेली असते, कारण प्रेग्नन्सीचे रिपोर्ट तिचे पॉझिटिव्ह आलेले असतात, परंतु ज्या मैत्रिणीला तिने या सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात ती प्रेग्नन्सीच्या निगेटिव्हचे पॉझिटिव्ह करण्यासाठी विसरून गेलेली असते आणि याच गोष्टी टेन्शन असते. आणि जेव्हा तिची मैत्रीण सांगते की तू जे काही मला काम दिलं होतं ते मी कामाच्या गडबड विसरले, पण या हर्षवर्धनने प्रेग्नन्सी पॉझिटिव्हचे रिपोर्ट या मिहिकाला दिलेले असतात. तिलाही खूप घाबरते, हिने रिपोर्ट बदलले नाही आणि मग हे प्रेग्नन्सीचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेच कसे, मी खरंच प्रेग्नंट आहे की काय, असं ते विचार करते आणि या ठिकाणी ते खूप घाबरलेली असते. हे कसं काय शक्य या गोष्टीचा विचार करत असते. आता या सगळ्या गोष्टीमध्ये हर्षवर्धननेच प्लॅन केला असेल, मिहिका त्याला त्रास देत असते. आता हा त्रास तो मुद्दाम देत असेल तिला. आणि या ठिकाणी मग सगळे निघत असतात. सागर आधी सगळ्यात बाहेर निघतो, परंतु इकडे तो अभिषेक आधीच आलेला असतो. आणि मग सागर राहतो, अभिषेक राव तुम्ही कसे काय आले? आपण आणि आम्ही आता या ठिकाणी निघतच असतो, पण तुम्हीच घरी आलात. तेव्हा त्याचं स्वागत करतो, या ना बसाना बोलतो. आणि इथे मुक्ता सगळे येतात, अरे आम्ही निघणारच होतो आता, पण तुम्हीच इथे आलात. तेव्हा हो बरोबर आहे, तुम्ही निघणार होते म्हणूनच मी इकडं आलो, तुमच्याशी थोडंसं बोलायचं होतं. आणि यानंतर मग तो इथे मुद्दाम मुक्ताला टार्गेट करताना दिसतो आणि बोलतो की मी माझ्या इथे मिहिरला पाहिलं, तो माझ्याविषयी चौकशी करत होता, तेव्हा तुला कसं माहिती आहे असं बोलतात. नाही मला माहीत पडलं नसतं, पण मी कोमलसाठी बुफे घ्यायला घेतो ना, तेव्हा मला त्या टपरीवाल्याने सांगितलं तुझ्याविषयी कोण माहिती काढायला आलं होतं, तेव्हा मी मिहिरला पाहिलं. आणि यानंतर तो मुद्दाम बोलतो की अजूनही मला वाटतं तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे म्हणूनच असं करतं, म्हणून मी इथेच भेटायला आलो. तुमचाही अजून माझ्यावर पूर्णपणे विश्वास नसेल तर हे लग्न मी करू शकत नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतः तयार होत नाही, तुमचे परमिशन भेटत नाही, तोपर्यंत कोमलशी लग्न करू शकत नाही, असं या ठिकाणी तो बोलबच्चन टाकताना दिसतो. यानंतर मग हा सागर माफी मागताना दिसतो, तिचं चुकलं तसं काही नाही आहे. आणि मुक्ताही माफी मागताना दिसते, तिचं या ठिकाणी शंकाचं निरसन होतं. आणि हे कोमलही बोलते की बाकी कोणाचा विश्वास असला नसला तरी चालेल, पण माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे. आणि मग सगळेजण या जाळ्यात ओढतात सावनीच्या आणि ही मुक्ता पण विश्वास ठेवू लागते आणि सावनीचं टेन्शन दूर होताना दिसते. आणि मी पण सॉरी बोलते असं मुक्ता कोमलला बोलते. परंतु आता येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता काही कामानिमित्त बाहेर आली असते आणि त्याच ठिकाणी हा अभिषेक पण आला असतो. त्या ठिकाणी तो एका मुलीसोबत असतो आणि मुक्ताचं लक्ष त्यांच्याकडे जातं आणि तिला खूप मोठा धक्का बसतो आणि सावनीला सुद्धा या सगळ्या गोष्टी समजतात. आता काय खरं नाही, अभिषेकला आणि मला हे मुक्ता सोडणार नाही म्हणून ते या ठिकाणी घाबरत असतात. आता पाहू मालिकेत येणाऱ्या भागामध्ये अजून आपल्याला काय काय पाहायला मिळत आहे. या अभिषेकचा आणि सावनीचं भांडं फुटतं की सावनी परत या गोष्टीतून अलगद बाहेर पडते आणि अभिषेक लटकला जात होते.